नमस्कार, Riddhi voice story मध्ये आपलं स्वागत आहे. क्षणिक मोह भाग दोन. ते रिपोर्ट घेऊन तो डॉक्टरला दाखवायला गेला. डॉक्टरांनी ते बघून अजयला शांतपणे समजावून सांगितले की या रिपोर्टवरून असं असं कळतंय की प्रज्ञाला ॲक्यूट मायलॉइड ल्युकेमिया झाला आहे, म्हणजेच ब्लड कॅन्सर. अजयला ते ऐकून जबरदस्त धक्का बसला. डॉक्टरांनी त्याला धीर दिला. आपण अजून एक सेकंड ऑपिनियन्स घेऊ असे म्हणाले. अजय खूप टेन्स झाला होता, पण घरी आल्यावर त्याने प्रज्ञाला इतक्यात काही कळायला नको म्हणून चेहऱ्यावर खोटे भाव दाखवले. तिला त्याने सांगितले, अजून काही ब्लड टेस्ट करून घ्यायला सांगितले आहेत, त्या उद्या करून घेऊ आणि अजून आठवडाभर तुला आरामच करायला सांगितलं आहे. आठवडाभर राजला भेटता येणार नाही. ती जरा अस्वस्थ झाली. दुसऱ्याच दिवशी सेकंड ऑपिनियन्ससाठी ब्लड टेस्ट केला गेला. रिपोर्ट सेमच आले. डायग्नॉसिस कन्फर्म झाले. दोन दिवस आराम झाल्यावर प्रज्ञाला बरे वाटत होते. तापही उतरला. सकाळी उठून ती ऑफिसला जायची तयारी करू लागली. अजयने तिला ऑफिसला जाऊ नको म्हणून तू जाऊ नको, तू पूर्णपणे बरी झाली नाहीस असे समजावले, पण तिने त्याचे काहीच ऐकले नाही. ती त्याला न जुमानता ऑफिसला गेली. पोहोचल्याबरोबर राजच्या कॅबिनमध्ये जाऊन त्याला घट्ट मिठी मारून भेटली. तुझ्यापासून आता लांब राहणं मला नाही सहन होत, त्याला म्हणाली. लवकर काहीतरी निर्णय घ्यायला हवा. ओके, मी विचार करतो काय करता येईल, राज तिला म्हणाला. तिला ऑफिसमध्ये विकनेस जाणवत होता. परत ताप आल्यासारखे जाणवत होते. राज मीटिंगमध्ये बिझी होता. त्याला न सांगताच ती कॅबने घरी आली आणि झोपून गेली. अजयने घरी आल्यावर तिला झोपलेले बघितले. ताप होताच. गाडी काढून तो तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. डॉक्टरांनी तिला ॲडमिट करून घेतले. तिच्यावर ट्रीटमेंट चालू झाली. रोज ब्लड काउंट मॉनिटर केले जात होते. केमोथेरपी झाली. आठ दिवसांनी डिस्चार्ज मिळाला. अजयने घरी आल्यावर तिला तिच्या आई वडिलांना बोलावून घेतले. शांतपणे त्याने सगळ्यांना प्रज्ञाचे डायग डायग्नॉसिस काय झाले आहे ते सांगितले. डॉक्टरांनी सांगितलेच होते, आता केमोथेरपी वारंवार लागणार. प्रज्ञापासून खरं लपवून चालणार नाही. काय आहे ते त्याला त्या सत्याला तिने तीही सामोरे गेलेच पाहिजे. प्रज्ञाने सगळं ऐकून शॉक झाले. अजयने तिला धीर दिला. घाबरायचं कारण नाही. रिसेंटली खूप रिसर्च झाले आहे. ब्लड कॅन्सर पूर्ण बरेबर होतो. मी सगळी माहिती गोळा केली आहे. आपण युएसला जाऊन ट्रीटमेंट घेऊ. केमोथेरपी, अँटीबायोटिक्स या सगळ्याने आठ दिवसात प्रज्ञाचे रंगरूपच पार पालटले होते. तिच्या चेहऱ्यावरचे तेज नाहीसे झाले होते. थोडे बरे वाटतंय म्हणून ती ऑफिसला निघाली. अजयने परत तिला अडवण्याचा प्रयत्न केला. त्यावर तिने उत्तर दिले, हातातले प्रोजेक्ट कंप्लीट करायला हवे. माझ्याकडे सगळ्या फाईल्स, डिटेल्स आहेत. ते संपले की रिझाईन करेन. नाईलाजाने अजयने तिला जाऊ दिलं. ऑफिसमध्ये पोहोचल्यावर ती राजला भेटायला गेली. त्याच्या कॅबिनमध्ये लीना तिची कलिग होती. ती एकदम आत आल्याने दोघेही चपापल्यासारखेच झाले. प्रज्ञाला जाणवले, मी मेसेज करून माझ्याबद्दल कळवून सुद्धा तू मला भेटायला आला नाहीस. साधी फोनवर देखील चौकशी केली नाहीस. म्हणून त्याला विचारत होती. वर्कलोड खूप आहे, डेडलाईन्सचे टेन्शन आहे असं सांगून त्याने तिची समजूत घातली. खरं काय ते त्याच्या नजरेतून समजले होते. प्रज्ञाबद्दल कळल्यावर आता हिचा काही उपयोग नाही, हिला टाळलेले बरे असे त्याने ठरवलं होतं. आणि आज एकूणच प्रज्ञाचा ओढलेला चेहरा, डोळ्याखाली जमा झालेली काळी वर्तुळं पाहून राजचा तिच्यामधील इंटरेस्ट संपला होता. जणू तो तिच्याशी तुटक तुटकच वागला. खरं तर आज तिला राजच्या सोबतीची फार गरज भासत होती. त्याच्या मिठीत शिरून क्षणभर तरी आपल्या आजाराचा विसर पडेल असं तिला वाटत होतं. पण तिची निराशा झाली. ती राजच्या कॅबिनमधून रडवेली होऊन बाहेर आली. राजचे आपल्यावर प्रेमच नव्हते. मी फक्त त्याची त्या त्या क्षणी गरज होते. तिला कळून चुकले. मी नाही तर माझ्या जागी लीना. माझ्या ऑफिसमध्ये नसण्याने त्याला काहीही फरक पडला नाही. ती अजूनच खचून गेली. विचार करून करून अंगातली शक्ती संपल्यासारखे झाले. सगळं ऑफिस आपल्याभोवती गरगर फिरतंय तिला वाटत होतं. ती जागेवरच कोसळली. ऑफिस कलिगने तिच्या चेहऱ्यावर पाणी शिंपडले. तिने डोळे उघडले. तिला उचलून तिच्या क्युबिकलमध्ये बसवले. ती पुटपुटली, अजयला फोन. तिच्या कलिगने अजयला बोलावून घेतले. अजय ताबडतोब आला. तिची अवस्था पाहून त्याने ॲम्ब्युलन्स बोलावली. जाता जाता ॲम्ब्युलन्समध्ये तिच्या डोक्यावर हात ठेवून कसलासा जप करत होता. प्रज्ञाला त्याची घालमेल जाणवत होती. तिला तिची चीड येऊ लागली होती. वरवरच्या दिसण्यावर आपण भुललो. आपल्या जवळ तर खरं या प्रेमाचा जिव्हाळ्याचा खजिना होता. क्षणिक मोहाला बळी पडले मी. त्याचीच शिक्षा मला मिळाली. तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून घेतले. अजयचा हात हातात घेऊन ती म्हणाली की मी फार कमनशिबी आहे. प्रेम काय हे मला आज कळले, पण ते उपभोगायला माझ्याकडे आता वेळ नाही. अजयनेही आज तिच्या डोळ्यात ज्या प्रेमाची तो इतके दिवस शोध घेत होता ते पाहिलं. त्या क्षणभर प्रेमात दोघेही सुखावले गेले. अजयचा हात हातात घेऊन मला माफ कर अजय असं बोलून तिने डोळे मिटले ते कायमचेच. समाप्त. नमस्कार. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.